नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते. लेख क्रमांक सव्वीस, सव्वीस जानेवारी. क्रोध एक नरकाचं द्वार. सगळ्यांनाच हा अनुभव असतो की रागाल्यावर, संतापल्यावर काय होतं. पण ही मी एक गोष्ट भागवतातली सांगते की ध्रुव बाळाची गोष्ट आहे. त्याचे बालवयातील तप, निर्धार, परंपरत प्राप्ती ह्या सगळ्या गोष्टी सुप्रसिद्ध आहेत, आपल्याला त्या सर्वांना माहिती आहेत. पण उत्तर आयुष्यात एक फार महत्त्वाची गोष्ट घडली की त्याचा भाऊ उत्तम तो शिकारीला जातो आणि तो शिकारीला गेला असताना एका यक्षाकडून मारला जातो. आणि मग ध्रुव ती बातमी कळताच ध्रुवाचा क्रोध अनावर होतो. एक यक्ष माझ्या भावाला मारतो म्हणजे काय? आणि तो उठतो आणि तत्काळ यक्षनगरीवर आक्रमण करतो, असंख्य यक्ष मारतो. आणि ती शेवटी ते यक्षच आहे, त्यांच्याजवळ प्रचंड मायावी शक्ती होती. त्या मायावी शक्तीला आपण लवकर संपवू शकत नाही हे बघून तो काय करायला जातो की जे नारायण अस्त्रासारखं अमोघ अस्त्र आहे, जे त्यांनी खूप तपश्चर्या करून प्राप्त केलेलं अस्त्र आहे, ते सोडायचा विचार करतो. आणि तसा मंत्र म्हणायला सुरुवात करताच त्याचे जे आजोबा आहेत स्वयंभुव मुनी, जे स्वयंभुव मुनी म्हणजे पृथ्वीच्या सुरुवातीची उपस्थित, ज्यांची सुरुवातच ज्यांच्यापासून झाली असं म्हटलं जातं, ते स्वयंभुव मुनी ते प्रकट होतात आणि ते म्हणतात की अरे काय चाललंय तुझं? आणि तो येताना एकटे येत नाहीत, अनेक ऋषीमुनींना सोबत घेऊन येतात, कारण नारायण अस्त्र काढलेलं असतं, ती साधी गोष्ट नाही आहे. आणि ते फक्त ह्या यक्षांच्या विनाशासाठी म्हणजे काय, कशासाठी हे सगळं? मग ते त्याला सांगतात की अरे तुझा तुला मी परिचय करून देऊ का? तर ध्रुव म्हणतो नाही, मला कळलं नाही आपण काय म्हणताय. त्यामुळे मी तुझा आजोबा, आपला स्वतःचा परिचय देतात, मी तुझा आजोबा आहे स्वयंभुव मुनी. तू जे काही करतोयस ते केलेलं आहेस ते खूप गौरवास्पद आहे, लहानपणी केलेलं, तुझ्या तपश्चर्येला तोड नाही. एवढ्या लहान वयात तू एवढं श्रेष्ठ हे प्राप्त करून घेतलंस पद, त्याच्याबद्दल काही म्हणजे कौतुकाला सीमाच नाही. आपल्या अनेक पिढ्या त्यामुळं स्वर्गस्थ होतील ह्याच्याबद्दल मला शंका नाही. पण आज तू काय करतोयस, तू थोडासा विचार करशील का? तुझा एकच भाऊ मारला, पण तू कुबे किती यक्षांना मारलंस, किती चुकीचं वागलास. तसा विचार केला तर आता जर तू नारायण अस्त्राने ह्यांचा नाश करायला गेलास तर तुला कोण सोडणार आहे? हे कुळाला बट्टा लावणारं कृत्य आहे, तर कृपया तू हे करू नकोस, अशी विनंती करतात. आणि मग तो एकदम ते पुढं सांगतात की अरे हा जो कुबेर आहे त्याचे अनुचर आहेत आणि कुबेर स्वतः शिवांचा अत्यंत जवळचा सखा आहे. तर तुझ्यावर त्या लोकांनी आक्रमण केलं तर तू टिकणार आहेस का? त्याला कितीही श्रेष्ठ पद मिळालेलं असू दे, पण ते ह्यांच्या आक्रमणापुढं आपलं कुळ टिकेल का? म्हणजे अशा अनेक अटळ सर्वनाशाच्या गोष्टी स्वयंभुव मुनी त्याच्या निदर्शनास आणून देतात. आणि मग परमभक्त असणारा जो सारासार विचार करणारा ध्रुव बाळ, तत्काळ बाळ नसतो तो आता, पण तो ध्रुव बाळ म्हणायची सवय झाल्यामुळं मी बोलून गेले की ते ध्रुव म्हणतो की चुकलं, तो त्यांना सर्वांना वंदन करतो आणि माझ्याकडून मोठी चुकी झाली. तर त्याच्यापुढं ते सांगतात की तू जाऊन कुबेराची माफी माग. तर तो जाऊन कुबेराची माफी मागतो, शरण जातो त्याला आणि आपल्या कुळाचे भले करावे अशी विनंती करतो. आणि स्वतः आपलं जे हरपलेलं मन आहे तो सावरून तो आपल्या नगरात परत येतो. योग्य वेळी योग्य निर्णय घेतो, आपल्या मुलाला गादीवर बसवतो आणि तो मार्गस्थ व्हायला जातो. त्यांनी जायचं ठरवलं, संन्यास घ्यायचं ठरवलं, मुलाला गादीवर बसवलं की आपोआप भगवंताचे पार्षद अतिशय श्रेष्ठ सुंदर विमानं फुलांनी सजवलेली अशी विमानं घेऊन हजर होतात. त्या पार्षदांनी आणलेल्या विमानात स्वतः ध्रुव बसतात आणि बसल्या उडायला विमान लागताच त्यांच्या लक्षात येतं की अरे आपण हे सर्व कशामुळं प्राप्त केलं, तर आपल्या मातेच्या एका आशीर्वादामुळं, की जिचं नाव सुनीती असतं. त्या सुनीती मातेचं त्यांना मनात स्मरण होतं. ते थोडेसे खिन्न होतात ध्रुव आणि म्हणतात की अरे आपल्या मातेला आपण विसरलो कसं, तिला नमस्कारही केला नाही. पण हे सर्व मनातले विचार पार्षद जाणतात, ते भगवंताचेच पार्षद आहेत. ते म्हणतात की तुम्ही कुणाची इच्छा अपेक्षा करताय, तर ध्रुवबाळ म्हणतात मातेची. तर ते म्हणतात थोडंसं मागं वाकून बघा. म्हणून ते मागं वाकून बघायला जातात, तर मागं एक सुंदर त्यांच्यासारखंच विमान असतं आणि त्या विमानामध्ये त्यांच्या मातेलाही घेतलेलं असतं आणि मग ते दोघांनाही प्रयाण करतात. ते बघितल्यावर ते एकदम आ आनंदी होतात. म्हणजे एक छोट्याशा गोष्टीनी आश मातेच्या आशीर्वादाने तर त्यांना मिळालं, त्यांच्या तपश्चर्येने मिळालं, ह्या सगळ्या गोष्टी जरी खिन्न असल्या तरी एका क्रोधामुळं ते कुठल्या कुठं गेले असते, नरकाच्या द्वारात पडले असते. हे एक क्षणी पुन्हा वेळेवर भानावर आल्यामुळं सगळं आपोआप टळलं. तर ही गोष्ट प्रत्येकाने, आपल्याला कोणीही येणार नाही. एका ध्रुवाच्या गोष्टीमध्ये तप आहे, स्वाध्याय आहे, ईश्वर प्रणिधान आहे, अशा अनेक वेदाज्ञांचा तिथं आपल्याला ओतप्रोत भरलेल्या त्यांच्या चरित्रात पाहायला मिळतात. त्याचा आपण किंचित आपल्या आयुष्यात अनुभव घेऊया. धन्य निस्संग भक्ती आणि धन्य सर्वोच्च सन्मान.